काय करतो कुणाच तर मग जरा काही तर दोनशे रुपये
हेच की रे.
घाल बघ घाल बघ घाल.
शिल्लक राहावं. रानात पण लय पैसे तुला सांगतो, पण टेक्निकल गेलंच ना तर लय पैसे भेटणार तुला.
फीस ती
बोल की काय झालं आता? आता का बसलं? संध्याकाळ दुपारी जायचं तुम्ही डायरेक्ट.
आता जायला वाट कुठं
असेल का नाही तेवढं सकाळी.
हां किती फूट आहे रे?
आता एवढीच खाली आहे बा.
ही जवळ पस्तीस फूट ही असेल, पस्तीस फूट असेल हे.
याने बांधकाम ओके केले काय काय पडत नाही ना, एखादी गाई बी येऊन पडावी डायरेक्ट.
हां तर तरी ही अजून वर पाहिजे थोडंसं आहे की नाही? तरी तरी ठीक आहे का?
काय करतो कुणाच तर मग जरा काही तर दोनशे रुपये
हेच की रे.
घाल बघ घाल बघ घाल.
शिल्लक राहावं. रानात पण लय पैसे तुला सांगतो, पण टेक्निकल गेलंच ना तर लय पैसे भेटणार तुला.
शेतकऱ्यांची अवस्था बघा, हे असे पिना घा फिजा घालायच्या आणि फिजा काढायच्या. हां कर चालू कर.
ऑटो आहे.
आपोआप होते.
लाईट जरी गेली तरी यात नाही रे. केवढं आहे का या.
मग फिजा प्रत्येक वेळेस काढून न्यायचे.
काढून न्यायचं.
अरे मनानं चालू होत नाही.
मग आता हे थांबायला लागते का तोपर्यंत?
पाच मिनिटं
ऑटो बंद करायचा.
स्टार्टर उठलेलं नाही.
ऑटो बंद केल्यावर कशाला मनानं चालू होते.
डायरेक्टच करून ठेवले रे, बटना सिस्टीमच नाही. कळलं का? फीस काढली की बंद, फीस घातली चालू.
झाला बघा ऑटो स्टार्टर आमचा.
आठ आठ वाजता गेले तरी या. जवळजवळ तुला सात वाजता आला.
चला
आणि त्या रस्त्याकडं.
चला आता पुढे जाऊया.
लय राहणार मग.
हा
आता कुठं नेणार आहे तिथनं? आता कुठं घेऊन निघाला?
मी एक नव्वद फुल नाही.
चला आता मधनं वाट आहे आपल्याला, मधनं जायचं आपण आता, आहे ना गुंगे?
होय होय, जरा चुकतो लागेल फक्त पाय पाय देऊन या.
हां
तुपा बिपास काय आहे काय मिरच्याला मिरची
हां मिरच्या बघा,
नका. लय चिक्कूल आहे इकडं उलट
तुला खोया जाऊन घेऊन आला.
पवार, लय चिक्कूल आहे इकडं.
चल आता, चल असू दे आता.
आता काय चल आता काय
बरं असून ते
आता चल बांधा बांधा.
जायचं.
पा आपला पाटाला पाणी येतं ना, त्याला धू.
आता काही करणार नाही, मी घरला घेऊन जाणार.
अरे धू की इथं पाणी येते आता कपडाला.
घालत
अरे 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 चप्पल सगळं भिजलेलं का आमचं.
तुम्हाला सांगतो इकडे लय चुकूल आहे तर ऐकत नाही.
कुठनं घेऊन आलाय जरा
हे बघा गॅस
तुझ्या नादाला लागलो.
हे पण ही बघ पवार,
असू चल, पाला काढलाय मी चांगलं दिसते. चल तू
ऊस बघ की पवार.
कुणाचं
मित्राचा
ती पी एस I आहे का?
बिनते.
तुला काय घेणं देणं?
असं करा की वरण डोंब्याहून चाला. मी पण नका तुमच्याकडे चालतो ते बघा.
अरे बापरे,
तम तो लय मागं. हा तसा चाल.
हे बघा कसा भिजलाय बघ.
चला.
चला आता पुढे जाऊ. आंब्याला लागते तर
लय माहिती झालं. पवार, ऊस बघ की. आपलं ऊस हा
वैरणीला भारी आले.
हत्ती घास ना.
हत्ती का ऊस बघा म्हणतोय तुम्हाला, तुम्ही तिसरं बघताय.
या हिरीला पाणी बघ कसली आहे खतरनाक हिरीला. खाली मोठी राहील काही घेरा मोठा आहे जा.
गेला मोठा आहे पण तळा
काय
पलगाट नाही.
जिंदा हूं मैं तुम.
आता इथं डायरेक्ट कवा येणार माझ्या का मागं गुरुवारीचे.
आता तीन दिवस आटो चालू ना.
होय होय, आता गुरुवारी जाईल नाही म्हणजे आधी यायचं नाही पवार.
असं चला तिकडे गेल्याशी करू.
जामच झालं एकदम. काय
कर की पाण्याला काढतो तो.
नाही
नको नको चल.
सवय राहिली नाही, जमते आहे
हां
चालायची सवय नाही राहिलेली, जमते काय.
तर काय
मी पहिले पळायचं नुसतं नाकानं श्वास जाईना झालाय आता.
नाका श्वास गॅस बंद झाला ना.
तो तुझी येईल बघ मग म्हणला.
ही शिदाची ना
हम्म.
हिर.
कुठनं कुठं आणलंय मला काहीच कळलेलं नाही बरं. जरी परत नेऊन सोडलं तरी त्या रस्त्याने येते नाही सांगताय आता.
हा फोना करत यायला लागत होता. इथून आलो, इथून आलो, इथून आलो.
बेला झाड बघाय, बेला झाड.
हा फळं लागली त्याला.
आपल्या पण शेडापाशी बेला फळ लागले बाबा.
हम्म. पक्षी आहे वर.
ह्याचा ज्यूस लय भारी बनतो बरं का गुंग्या.
आपल्या शेडापाशी मेन
बेला झाड इथं काय बे हा <laughs> कसं काम आहे? आले फिरत फिरत झाले का? अरे बापरे, चला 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 चला, असं जायचं आहेत ना लवकर. चला, ती गेली पुढं, मी राहिले एकटा मागं. तर आपण इथनं जायचं, जिथं मोटर चालू केली ती तिथनं पुढे जायचं. आता
आणि उसात निघालाय.
पाय भरले सगळे चिखलानं. कुठे रे घ्या, कुठं ह्यात ना?
इकडे अरे वाट आहे पुढं, ऊस दाबलेला आहे.
हा चला, हा अवघड आहे तुझे.
हा का अवघड काम आहे का असं आम्हाला नेणार म्हणलं. हे बघा आम्हाला लागले गंडवायला, ही आम्हाला गंडवून गंडवून रानात मधलं मधलं घेऊन निघाले उसात बहन कापायसाठी.
काय रानात अजिबात एक काय काय
बहन करायला लागलंय तिथे.
का मागे येताना बघूया, मागे येताना बघूया का?
पावटे शेंग देतो म्हणून आम्हाला घेऊन आला इकडं. कुठे
नुसतं यायला जायते थोडा.
कुठं कुठं कुठे पावटे शेंगा?
हे हाय ओके
होय हे बघा पावटे शेंगा, असले पावटे शेंगा आम्हाला गंडवून घेऊन आला. पावटे शेंगा तुझी
घेऊन त्यात भरलेली आहे त्या.
सोड मग.
पवार तू फुटलंच बोलतोय बघ, बघायच्या आधी चांगली आहे म्हणून सांगतो तर.
नुसतं ती येलच आहे पावटे शेंगा, शेंगा नाही काय नाही त्याला.
म्हणजे का बरोबर गंठीवलं आपल्याच नाही बरं
अरे थोडं आहे की माप झाड अजून.
ठेवतो तुला झाडं परत नाही आम्हाला तेवढा घरला चल.
अरे दम दोन मिनिटात आता जा, एवढं हत्ती गेला शेपटासाठी रडू नका.
असं म्हणून म्हणून गंठवलेच मग ना आम्हाला. हे बघा ह्यानं गंठवले आम्हाला मग शेंगा आहेत म्हणून
झाली गेल्या का उसळीची शेंगा झाली. अजून पा टमाटो आहे आपल्याकडे, पावटा आहे, वांगी आहे ती.
असं चल असं गंठवलेच मग ना आम्हाला, मला माहिती आहे.
चला हे हाय बाबा, हाय म्हणली का हाय, नाही म्हणली
चला रे, ह्यो पण आलाय हौस हौसनं रानात जायसाठी.
पानं पण नाही ते पावटी शेंगाच नाही.
आपण हाय तिला का रक्त्याबाद भरलेली आहे.
लय गंठवले बाबा हे आम्हाला, लय गंठवले ना आम्हाला.
हाय का?
पावटे शेंगा देतो म्हणून घेऊन आलाय रानात आम्हाला.
अरे येतो की अजून का का असं करतो तिथल्या पुढे ऊस चांगला आहे रे, म्हणून तुम्हाला चला म्हणलं मागं वांगरांच्यासाठी हे केलं पवार.
तुला ऊस दाखवायचं होता आई,
हे ऊस आपला या काय करतो?
कुठं दाबलाय ऊस? म्हणलं दाबलाय दाबला ऊस.
अरे काय वाट आहे देवणे इकडं बघ की कसं कळतं का नाही, मग का चालतोय निवांत नाही.
तीन एकर गेले तर लय बरं होईल.
हा ती आता आपल्याकडे येतो की कसं बोललो का
तीन एकर गेले तर लय बरं होईल. तुम्हाला काम करायचं नाही
लागलाय पांड्या घेऊन पांड्या.
त्यानं असं गंडवायला लागले आम्हाला बा मग असं रानात घेऊन निघाले, म्हणते की चला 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 पावटे शेंगा देतो म्हणते, ऊस दाबला म्हणते. आणि
आता काय
अरे दाबलाय बाबा थरी एवढा चार ऊस राहिले तिथं.
बघा सगळं लागले कापाय.
मी वाट की त्याला कुठे गेली हाय का वाट?
हे असंच म्हणते मग वाट आहे म्हणते, वाट आहे म्हणते आणि गंडवते आम्हाला मग.
अरे हाय का बाबा, कुठली का वाट? अरे कपाट आहे का ठोकून पवार या नादा लागला नाही नाही हाय का वाट?
ऊस बघायला आलोय आम्ही हौसनं.
ऊस आहे का बरं?
तुझ्या लक्ष आहे माझं,
तिकडे जाऊन तसं चालू होतं बरोबर.
तिथं दाबलेलंच नाही काय करतो
अरे पडलाय ते वाऱ्याने दाबला या
आता यांची भांडणं लागली बघा ऊस जाऊ तुम्ही. तो म्हणतो दाबला आणि तो म्हणतो नाही दाबला.
पडणार घेत नाही बाकी. आता निम्म्यात आलो आपण,
आता काय पाहिजे नाही.
निम्म्यात आलो. किती दिवस झाले आता? गोड आलाय का?
दोन दिवस झाले पाणी आलं घ्या.
असं
अरे एवढ्या फास्ट पडा सरा पडा सरा.
इथं पाणी आलं बघा. मग आता मोटर चालू करून आलतो आपण.
भुईमुग का उचलला नाही अजून? पण नाही माहित का?
भुईमुग काय बघा इथे गेला.
काय झालं? नको नको.
चांगला गुरु माझ्या.
तुमचं असलं तर सांग.
अरे बाबा, काय का शेंगा काय शेतकरी काय नाही म्हणत. अजून जास्त आहे का पाणी जर गाडी बघतो बघतो किती आहे ते.
इथं आलं बघा पाणी मग आता.
एवढं पावटे शेंगासाठी घेऊन आला.
एवढ्या पावट्या शेंगासाठी घेऊन आलं या पाणी. त्याचं काम होतं.